अमरावतीत विजयादशमीनिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी संघ व सरसंघचालक मोहन भागवत यांच्यावर सातत्याने टीका करणाऱ्या उद्धव ठाकरे गटाचा प्रतिनिधी संघाच्या कार्यक्रमात सहभागी झाल्यानं राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केला जात आहे. अमरावतीत विजयादशमी निमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पथसंचलनाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला भाजपा खासदार डॉक्टर अनिल बोंडे, माजी खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे तसेच शिक्षक महासंघाचे शेखर भोयरसह अनेक प्रमुख राजकीय नेत्यांची उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी विशेष लक्ष वेधून घेतलं ते उद्धव ठाकरे गटाचे नेते आणि अमरावतीचे माजी खासदार अनंतराव गुढे यांच्या उपस्थितीनं. मोहन भागवत यांच्यावर सातत्याने टीका करणाऱ्या ठाकरे गटाचा प्रतिनिधी कार्यक्रमात सहभागी झाल्यानं राजकीय वर्तुळात आश्चर्य व्यक्त केला जात आहे. हा सहभाग केवळ राजकीय सलोखा दाखवण्यासाठी होता की यामागे काही राजकीय गणित आहे, याबाबत चर्चांना उधाण आलंय. अनंतराव गुढेंच्या उपस्थितीमुळे स्थानिक पातळीवर नव्या समीकरणाची शक्यता वर्तवली जाते.